कढीपत्ता घेऊ आणि छान अशी माम भाषा आम्ही, आत्या भाषा आम्ही करणार आहोत. मस्त अशी चुलीवरची कढी, भज्याची कढी आहे ना प्राजू? तुला येते करता? बरं, तुझ्या हातची खायची मग मला. मस्त अशी फोडणी दिली. आता नंतर भजे टाकू आपण आता कढी. नमस्कार मैत्रिणींनो, माहेरच्या शेतातले व्हिडिओ सुरू आहेत आपले बहुरायाच्या. आणि आज माझा चौथा पाचवा दिवस आहे आज इथं. तर आज पुन्हा व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि आता वाजलेले आहे 4 आणि सगळे शेतात आहेत. कपाशीला खत टाकायचं काम सुरू आहे. तर आम्ही दोघी आत्या भाची आहे ना घरी होतो, पण आता कर्माना घरी जास्त वेळ इकडं आता ही शेतातच आहे सगळी. तर म्हटलं चला आता शेतात जाऊ. आणि लिंब सापडले मस्त असे लिंब इथं ठेवते आता, जाताना घेऊन जाऊ एक नाही. पाऊस जर आला ना कधी, हे इतकं पाणी घेईन, इतकं तहानलेली ही जमीन ना, याला आहे ना म्हणजे याने दंडानेच पाणी या कपाशीला चालू. तर सध्या आता बरेच दिवस झाले याला पाणी नाही दिलं, पण जर पाऊस आला ना तर भरपूर मस्त पाणी बसेल आणि कपाशीची वाढ पण चांगली होईल. बहीण त्या टाकतात तिकडं खत. तर चला आपण पण थोडीशी मदत करूया आता, घरी पण करमत नाही बसून बसून, आहे का नाही? चल मग.
मग पाहिलं ना किती दमत आहे.
घेऊन चालाय सोपं नाही ना.
नाही ना.
तर अशा पद्धतीने आता रासायनिक खत टाकून आणि कपाशीची पूर्ण अशी मेहनत झालेली आहे. पण या रानामध्ये ना भरपूर असा लवाळा उगवलेला आहे, कारण इथं पहिला आहे ना पपईचा बाग असल्यामुळे ना लवाळा पपईच्या बागामध्ये खूप उगवलेला होता आणि त्यानंतर आता कपाशी लावली तर कपाशीत पण भरपूर लवाळा उगवलाय.
गाईला.
सोलर पॅनल खाली आहे ना भरपूर अशी जागा आहे, पाऊस आला तरी इथं बसता येते. अशा पद्धतीने याचं स्विच असतं. भरपूर पाणी विहिरीला. अगोदर आहे ना सुगरणीचे भरपूर असे घरटं होते इथं, काढलेत ते झाडं आता. आता भरपूर झाडं होते. केली चालू मोटर? बंद केली. तर हे सोलर पॅनल आहे ना, तर हे 180 डिग्रीच्या कोनामध्ये वळतं. तर अशा पद्धतीने जिकडे सूर्य जाईल ना तिकडे आपण याला वळू शकतो आणि मग सूर्याची किरणं याच्यावर पडल्यावर भरपूर अशी उष्णता मिळते आणि चांगले अशा मोटरी पण चालतात. तर आता पावसाळ्याचं ढगाळ वातावरण आहे तरी पण मस्त असे पाणी मारतात मोटरी या सोलर पॅनलवर. तर खूपच भारी आहे हे. तर माझे बागायतदार शेतकरी बंधू आहेत, तर भरपूर असे व्हिडिओ आपले पाहत असतात. तर त्यांना विनंती आहे, लवाळ्याचं औषध जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का या व्हिडिओमध्ये. तर भरपूर असा लवाळा उगवला, त्यामुळं काय होतं आता कपाशीला काही परिणाम होणार नाही, कारण कपाशी आता मोठी झालेली आहे. पण दुसऱ्या पिकावर तेव्हाच परिणाम लवाळ्याचा होतो आणि लवाळा निघत पण नाही, त्याला उपटलं तरी तो उपटत नाही, खुडून येतो आणि खाली त्याचा जो नांगर मोठा असतो तो वाढत चालतो, त्याची माळ बनते. तर त्यामुळं हे काळवटीचे रानं आहेत, तर त्यामुळं याच्यामध्ये ना भरपूर असा खाली लवाळा चालूच असतो. तर नक्की तुम्हाला माहीत असेल औषध तर नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. कपाशीच्या रानाची अशा पद्धतीने सर्व मेहनत झालेली आहे, रासायनिक खतं पण टाकलेले आहेत. आता फक्त पावसाची वाट पाहतोय शेतकरी. तर आता आभाळाकडं डोळे लागलेत, तर पाऊस आल्याशिवाय हे पाते पटापटा मोठे होणार नाही. आणि ज्यावेळेस पाऊस येतो ना तर पटकन असं पातं मोठं होतं आणि त्यामध्ये कापूस पण भरपूर असा फुलतो. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे सर्व रानाची मेहनत. आणि तुम्ही पाहू शकता इथं कसे फुलं लागलेत आणि छान असे पाते पण लागलेले आहेत. तर पाणी दिलं तर व्यवस्थित असे पाते येणार किंवा हे पाते येणार लगेच पिवळे पडून येणार गळून जातात. तर शेतकऱ्याला भरपूर अशी मेहनत करून पण फळ हातात येण्याची गॅरंटी नसते.
अक्का लागली मिरच्या तोडायला. अक्का, काय करायचं?
अगं, आता मिरच्या तोडते हिरव्या. काय करायचंय ग आज?
कढी करा, कढी.
अरे वा, ताक आहे का? चांगलं आहे ताक.
बाई, काय करायचं?
अगं पोरीनो, फ्रीजमध्ये ताक आहे, भजीची कढी करा मस्त.
बर, होय का? भज्याची कढी करायची का?
हा.
भज्याची कढी आता रोज आहे ना, रोज या सोकले बरं का. शेतमळा गेला का घरी? मग म्हणते ना, बाई, चांगलं आई तर खायला भेटत होतं आपल्याला. आ? मग करायचं कंटाळा येऊन जाते म्हणते का. मस्त चवदार चवदार रोज आहे तर खात्यात संध्याकाळी. आता प्राजू पण जायची, मी पण जायची.
चांगला व्हिडिओ होईन ना.
होय, चला आता मस्त अशा हिरव्या मिरच्या घेते, कढीपत्ता घेऊ आणि छान अशी माम भाषा आम्ही, आत्या भाषा आम्ही करणार आहोत. मस्त अशी चुलीवरची कढी, भज्याची कढी आहे ना प्राजू? तुला येते करता? बरं, तुझ्या हातची खायची मग मला.
लाल जरा लसणाची फोडणी द्या.
तुझ्या हातची खायची. पहिले तुम, पहिले तुम. मग चला आता मिरच्या तोडते अगोदर, मग भज्याची कढी करू. ऐक ना. बरेच तोडू का? बरं बरं, मग बरंच तोडते, जशी तुमची आज्ञा.
असं करा सकाळचं.
तर मैत्रिणींना अशी चूल आहे बरं का ही चिंचेत झाडाखाली. तर मागच्या वेळी मी जेव्हा आले होते ना तेव्हा ही चूल घातलेली. कारण आहे ना चुलीवर मी इकडं आले ना तर चुलीवरच स्वयंपाक करणार. चुलीवरचा स्वयंपाक मला खूप आवडतो. त्यामुळे आहे ना सकाळी नाही गॅसवर जरी केला ना तरी संध्याकाळी आम्ही चुलीवरच स्वयंपाक करतो. मस्त अशी चूल पेटवून घेतली आता आणि आपण आज करणार आहोत भज्याची कढी चुलीवरची, आहे ना राजू? वा. तर चला करूया आता कढी करायला सुरुवात. शेळ्या वरडा त्या शेळ्यांना आता भूक लागली असेल. ताट. तर आपण आहे ना सगळ्यात अगोदर आता बेसन पीठ कालून घेऊ भज्यासाठी. तर आपल्याला कढीचे भजे करायचे आहे. तर यामध्ये आहे ना टाकलेलं आहे लाल तिखट, मीठ, ववा आणि सोडा, थोडासा सोडा. तर आता हे आपण आहे ना छान असं कालून घेऊ पीठ. मस्त असे चुलीवर भजे काढू अगोदर आणि मग कढी करू.
तर ह्या भज्यामध्ये टाकून घेऊ अशा मस्त, हे का नाही काय भारी दिसतात ते. आणि एक कांदा पण चिरून टाकू यामध्ये आणि मस्त अशी भजी करू. तर भज्याची कढी करायला आहे ना आपण अगोदर आता कांदा आहे ना मस्त असा याच्यामध्ये कालवून घेऊ, मोठा असा भरपूर असा कांदा टाकून घेऊ आणि कढीपत्ता पण टाकू. तर तुम्हाला माहीत आहे का कढीपत्ता किती पौष्टिक असतो. तर भज्यामध्ये आहे ना कढीपत्ता असं टाकायचा, छान असे भज्याचं मिश्रण कालून घ्यायचं आपल्याला. तर भज्याची पहिली बॅच जेव्हा आहे ना कढईमध्ये सोडली तर सर्व मंडळी तोपर्यंत घरी आली होती. तर मस्त असा घमघमा सुटला होता कांदे भज्याचा. तर चुलीवरचे भजे इतके खमंग मस्त झाले होते. तर सर्वांनी पहिली बॅच आहे ना खाऊन घेतली आणि मग नंतर पुन्हा मी दुसरे भजे केले कढीत टाकण्यासाठी. आणि आता आपण करत आहोत कढी, कढीसाठी फोडणी करत आहे. तर छान अशी कढी करूया, व्हिडिओ एन्जॉय करा, मस्त अशी कढी. तर आता कढी टाकलेली आहे उकळायला. तर आता आपण तोपर्यंत इथं फोडणी तयार करू. तर चमच्यामध्ये तेल घेऊन ये ना लसूण मिरची सर्व काही याच्यात टाकलंय आणि छान अशी फोडणी करूया आता. तर अशी कढी आहे ना खूप भारी लागते. मस्त अशी फोडणी दिली. आता नंतर भजे टाकू आपण आता कढी. तर स्वातीने केल्या चुलीवर छान कडक कडक अशा बाजरीच्या भाकरी. तर मस्त अशी अंगत पंगत बसलेली आहे अंगणामध्ये. आणि आता आपण कढीमध्ये टाकूया भजे. तर सुरुवात ताबडतोब जर भजे टाकले ना तर ते भजे मोठे मोठे होऊन ना कढी एकदम घट्ट होऊन जाते आणि मग टेस्ट लागत नाही. तर त्यामुळे ना अगोदर कढी तयार करून घ्यायची आणि मग नंतर यामध्ये जेवायच्या वेळेस आपल्याला अशा पद्धतीने ही भजी सोडायचे आहेत. तर चला या जेवायला. मस्त अशी टेस्टी अंगत पंगत आमची बसलेली आहे अंगणामध्ये. तर आम्ही माहेरी आल्यावर अशाच पद्धतीने अंगत पंगत बसत असते. तर तुम्ही तुमच्या माहेरी गेल्यावर काय करता?